नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझे नाव निलेश कानवडे, krushi Tantra Seeds प्रतिनिधी. आज मी नारायणगाव या ठिकाणी प्लॉट व्हिजिटिंगसाठी आलेलो आहे. हा आपला F one वैशालीचा प्लॉट आहे. तर आपण शेतकरी बांधवाकडनं सर्व काही गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव व तुमचा ॲड्रेस सांगा.
मी आदिनाथ दत्तात्रय शिंदे, मुक्काम पोस्ट सावरगाव, तालुका जुन्नर, जिल्हा Pune.
ओके. तुम्ही जी ही व्हरायटी लावली तर ही व्हरायटी का निवडली होती तुम्ही F one Vaishali?
का निवडली मी आता ही निवडली मी, मुलगा पहिला कंपनीत कामाला होता, तो असाच सुट्टीवर आला, म्हणला पप्पा आपल्याला मिरची लावायची.
हां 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 हां
तर त्याने दोन तीन व्हरायटींचे फोटो आणले होते.
हां हां
त्यानंतर म्हणलं आपण F one वैशालीची लागवड करू, चालेल म्हणलं.
हां हां
त्यानंतर आम्ही नर्सरीवाल्याला कॉन्टॅक्ट केलं आणि जरा थोडीशी जी आम्हाला ऑक्टोबरमध्ये लागवड करायची होती ती आम्हाला ऑक्टोबरमध्ये रोप मिळालंच नाही.
हं, हं. हां हां ओके.
आम्हाला रोप मिळालं पाच डिसेंबर एंडिंग, पंचवीस सव्वीस डिसेंबरला रोप.
ऑक्टोबरला जी लागवड झाली असेल ती एकदम सक्सेस झाली असेल तुमची, माल लवकर तुटला असेल.
हां, पण आम्हाला तेवढं लेट नाही, त्याच्याकडे अवेलेबलच नाही झालं ना मिरचीचं रोप आणि त्याच्यामुळं मग आमची जरा थोडीशी लागवड लेट झाली.
हं, हं. हां हां ओके. हं.
आमचा पहिला तोडा चांगला झाला आणि त्यानंतर जरा थोडासा हां टेम्परेचरमुळं जरा थोडंसं प्रॉब्लेम आल्यामुळं जरा थोडंसं हे झालं.
त्यानंतर तुमचा टेम्परेचरमध्ये प्लॉट गेला होता. हां हां तर हां तर मी शेतकरी बांधवांना सांगू शकतो की ह्या वर्षी जेवढं टेम्परेचर होतं आणि जो व्हायरस गेलेला आहे, आता जे मिरचीचे बेल्ट आहे तीन महिन्यामध्ये उपटून फेकून दिले त्यांनी प्लॉट आहे
माझ्याबरोबर नऊ नंबरचा नवलचा प्लॉट होता, नवलचा.
नवल व्हरायटी तो.
माझ्यानंतर मी सव्वीस डिसेंबरला लागवड केली आणि माझ्यानंतर दीड महिन्यानं लागवड केली त्यांनी नवलची.
हं, हं. हं, हं. ओके.
आज माझी मिरची चालू आहे, त्याची उपटून फेकून दिली.
उपटून फेकून दिले. आपल्या प्लॉटला किती महिने झाले?
सात महिने झाले, सात महिने कंप्लीट झाले.
सात महिने कंप्लीट झालेत ना? तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता ही आहे F one Vaishali. तर आता मग हाईट माझी जी आहे पाच पॉईंट म्हणजे पाच फुटाच्या आसपास माझी हाईट आहे. तर आता ही जी याची पण हाईट आहे ना पाच फुटाच्या आसपास झाली सात महिन्यामध्ये. तुम्ही बघू शकता प्लॉट कसा आहे. आणि व्हायरस म्हणशाल तर व्हायरस तुम्हाला कुठे दिसणारच आहे. आणि माल माल हे बघा, F one Vaishali Krushi Tantra seed या कंपनीची.
नाही तसं मालाच्या बाबतीत अजिबात प्रॉब्लेमच नाही.
हां, तुम्ही तिकडे पण माल कोणती पण लाईन बघू शकता, माल
ज्या वेळेला पाऊस ज्या वेळेला पाऊस चालू होणार ना त्यावेळेला शेतकरी याला कंटाळणार आहे तोडायला, तोडायला कंटाळणार आहे.
तोडायला कंटाळणार शंभर टक्के. हां, पण कोणतं जरी झाड जरी बघितलं ना, हे बघा कोणतं झाड बघा एकदम भरगच्च असा माल आहे. आणि तोडायचं म्हणलं तोडायला पण एकदम सोपी आहे, अशी इझी तोडायला. हे बघा
तोडायला काहीच प्रॉब्लेम नाही. त्याला हात जरी लावला ना तरी मिरची निघून येते.
एकदम जबरदस्त अशी व्हरायटी.
काय नाही असं आहे. बाकीच्या मिरच्या कसं जरा तोडायला हे तकलीफ करतात, तसं नाही.
हां हां हे बघा क्वालिटी पण जबरदस्त आहे. आता ही तोड हिची तोडणी झालेली आहे.
हां, इकडे तोडणी चालू आहे.
हां, इकडे हे बघा, ह्या व्हरायटी इकडे तोडणी चालू आहे.
क्या
माल बघा तुम्ही, एकदम जबरदस्त असा माल लागलेला, घोपरच्या घोपर माल आहे. आणि झाडाचं तर खोड तर दिसतच नाही ना.
नाही नाही अजिबात नाही. अहो तरी दोन वेळा बांधली ही पूर्ण याच्यावर टिकली होती.
हां हां
ही पर्पल आहे व्हरायटी, ही दिसत नव्हती.
हां हां ओके.
पण आता म्हणजे आता बघा ही हिची तोडणी झाली ना तर हिला सेटिंग पाहिजे किती जबरदस्त झाली, मोकर सेटिंग झाली.
हा, हिची तोडणी म्हणजे याला रोज ह्या मिरचीची व्हरायटी अशी आहे का, याला रोज माणसं पाहिजे.
हा रोज तोडा. हा हे बघा ना माल.
हा,
krushi Tantra Seeds या कंपनीची F one Vaishali virus free. व्हायरसच्या बाबतीत कशी?
अजिबात नाही प्रॉब्लेमच, हिला व्हायरसच दिसला नाही.
आज तारीख आहे अठ्ठावीस जून बरोबर दोन हजार चोवीस.
हा,
तर या कंडिशनमध्ये सगळ्यांचे प्लॉट बसलेत, पण एकमेव स्टँडमध्ये आहे ती F one Vaishali variety.
आता काय मी काढून टाकणार होतो, जोडीदारांनी सांगितले मिरची काढू नको, फार आठ महिने लागू दे त्याला मिरची यायला, पण मिरची काढू नको.
हां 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 हां
आजही माझ्याबरोबर ज्यांच्या मिरच्या आहेत ना त्यांच्या दोन महिन्याच्या पुढे मिरच्या टिकणार नाही.
हां हां
आता ही हा
एकदम जबरदस्त असं माल आहे. हां, लालची क्वालिटी कशी? लालची तिखटपणा वगैरे?
लालची क्वालिटी नादच नाही करायचा, इतकं रंग भडक आणि इतकं वैशिष्ट्य आहे मिरचीला.
हम्म.
लाल जरी मिरची पाहिली ना एखाद्याला असं वाटेल की ही खावा, अशा पद्धतीची मिरची आहे.
ओके. हा तिथं म्हणजे लाल जर करायचं म्हणजे बाहेर वाळा जरी घातले तरी ना पूर्ण असं वास येतो ते मिरचीचा.
हा,
माल एकदम जबरदस्त. या ना तुम्ही ते F one Vaishali.
हे बघा, आता इथे लाल मिरची आहे.
हा
हे हे बघा, आता हा कलर काय आहे?
एकदम जबरदस्त कलर आहे, भडक कलर आहे.
हं? हे बघा.
लालची क्वालिटी पण एकदम जबरदस्त.
आता हे हे मिरचीचं खोड, हे बघा.
हम्म, लालची क्वालिटी. हा हे मिरचीचं खोड आहे.
हे मिरचीचं खोड
हम्म, हम्म. आणि इथून याचे फुटवे बघा किती किती फुटवे कमीत कमी याच्यामध्ये बावीस तेवीस फुटवे, जास्त पण कमी नाही.
याला ना कायम वर शेंडा चालत राहतोय.
हां
आता आतमध्ये बघा पान पानं दिसणारच नाही, आतमध्ये पानच नाही.
कंटिन्यू साईड पानं नाही पण वरती एकदम माल जबरदस्त लागलाय माल.
हा, माल जबरदस्त
हम्म, हम्म. हे बघा तर कोणतं जर घोपर घोपरच्या घोपर असा माल लागला F one Vaishali. स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही खात्रीशीर बियाणाची ऑर्डर करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपण नवीन F one Vaishali म्हणजे आपली F one वैशालीमध्ये बदल केला आहे आपण आता. म्हणजे या ह्या व्हरायटीचं कसं आहे, थोडा माल लेट लागतो जुन्या व्हरायटी आपल्या F one वैशालीला. तर आपण आता अपडेट केलं आहे आपल्या F one वैशालीला, जेणेकरून माल लवकर लागला पाहिजे. पंचावन्न ते साठ दिवसात माल लागतो.
आणि लांब दिसली पाहिजे मिरची.
हा आणि हा
आज मार्केटला जेवढी लांब मिरची असेल ना, आज माझी पाचशे रुपये खपती, लांब मिरची असेल तर सहाशे साडेसहाशे रुपये खपती.
हा तर हिच्यामध्ये तेच केलंय आपण.
हां
आपण काय केलंय, हे जे रिंकल दिसत आहे आता F one Vaishali जे रिंकल दिसत आहे ती डायरेक्ट आपण प्लेनमध्ये काढली, एक्सपोर्ट क्वालिटीमध्ये मोडते ती.
हां हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तोडायला पण लवकर म्हणजे पटापट तोडून होते ती. माल एकदम घरगरचा नऊ ते दहा दिवसामध्ये लगेच दुसरा तोडा येतो. आता हिचं तर सांगतं इथं कंटिन्यू तोडावं लागणार आहे.
हिचं तर आता कंटिन्युअस तोडावं लागणार आहे हिचं काय.
हां जे शेतकरी थांबू शकताय त्या शेतकऱ्यांनी ही व्हरायटी लावायची, आणि ज्यांना झटकेपट रिझल्ट पाहिजे त्यांनी जी अपडेटेबल F one Vaishali ती लावायची.
हां, हम्म.
तर तुम्ही आता ही बघू शकता माल एवढा जबरदस्त माल लागलेला आहे, पैसा वसूल आहे डायरेक्ट.
माल जबरदस्त. हां.
आणि व्हायरसच्या बाबतीत म्हणलं तर तुम्ही ते
नाही, व्हायरस अजिबात तुम्ही पहा ना, एकही झाड कुठं तुम्हाला असं नाही हे दिसणार नाही.
हाईटच एवढी जबरदस्त हाईट झाली तिची.
आता ही जरी पानं वाकडी आहे तरी याला व्हायरस नाही.
हम्म, हम्म, हम्म. नाही व्हायरस नाही, तिचं ब्रॉचिंग आल्यासारखी या व्हरायटीची पानच अशी आहे.
हा हा तुम्ही मी तुम्हाला एकदा फोन केला होता बघा, बुवा हे असं पानं वाकडी झालेत ती, पण ती मला त्याच्यावर माझ्याकडे चार शेतकरी येऊन गेले, ते म्हणले अरे हिला बोकड्या आलाय.
तशी दिसतीच ती, सगळे जण घाबरतात. हा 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 हा
म्हटलं नाही, हिची मुळात पानांची पैदासच तशी आहे.
क्वालिटीच तशी तिची.
हा
आणि सगळ्यात महत्वाची ही मॉलला चालणारी व्हरायटी आहे, एकदम स्लिम अशी व्हरायटी, स्लिम तोडायला ती एकदम सोपी आहे तोडायला.
हम्म.
तेव्हा
नाही आता हे याच्या अडचणीमुळे जरा हम्म.
क्वालिटी काय सुपर माल आहे डायरेक्ट एकदम.
सुपर.
हा एक्सपोर्ट टाईपमध्ये पर डायरेक्ट टोकदार पण आहे, मागचा शेंडा पण लांब आहे. F one Vaishali krushi Tantra seed फार एकदम जबरदस्त माल आहे.
दांड्याचा आणि मिरचीचा कलर सारखा आहे ना. हा हा
तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू शकता या F one वैशालीबद्दल?
नाही, लावली पाहिजे मिरची, पण कधी लवकर सप्टेंबर, कमीत कमी ऑगस्ट सप्टेंबरला हिची लागवड झाली पाहिजे.
हम्म, हम्म. हा टायमिंगनुसार टायमिंग पाहिजे. हा हा बरोबर,
आणि ऑगस्ट सप्टेंबरला जर हिची लागवड झाली तर याच्यात पैसे तुमचे होणार.
शंभर टक्के.
आणि एप्रिल मे महिना ही तुमची मिरची चालू राहणार, किती टेम्परेचर असेल.
हम्म,
पण ज्या वेळेला तुमचं झाड ह्या पद्धतीने तयार होईल ना एप्रिल मेला, त्यावेळेला तुमच्या झाडाला कोणताच प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. नाही कोणताच प्रॉब्लेम नाही, बरोबर.
हा, आणि ह्या व्हरायटीचा असे हिला जेवढं पाणी देईन ना तेवढं फायदेशीर आहे, तेवढा माल देते.
हम्म. थोडं माल तिथे काढून तुम्हाला काय किती आता जर कंपनी म्हणते नाही का दीड ते दोन वर्ष हमखास चालणार, शेतकऱ्यांनी पण चालवलेली कमीत कमी प्लॉट किती वर्ष चाललं तुमच्या मनात?
नाही चालणार ही, ही कम्प्लीट दोन वर्ष चालेल मिरची. माझ्या नाही, माझ्या टेक्निकल दोन वर्ष चालेल.
हा का, दोन वर्ष शंभर टक्के चालवणार आहे.
शंभर.
तर तुम्ही अंतर किती ठेवलं होतं दोन बेडमध्ये?
हे आठ बाय सव्वा फुटाचं अंतर,
आता अंतर किती राहिले बघा मध्ये?
हे अंतर आत्ता तुम्हाला दिसते आणि हे बांधणी झाली म्हणून तुम्हाला अंतर दिसते.
हा हा
ज्या वेळेला बांधली नव्हती त्यावेळेला दीडच फूट अंतर राहिलं होतं, दीडच फूट.
बापरे, आता बांधली म्हणून तसं वाटतंय ना.
हा
एक फार एकदम म्हणजे कोणतं जरी झाड बघितलं तरी एकदम भरगच असा माल आहे डायरेक्ट.
हा.
हा कोणतं झाड बघा, फार मालच माल आहे हिला, एकदम जबरदस्त अशी variety F one Vaishali krushi Tantra seed. नक्की एकदा लावून बघा. लांबी वगैरे सगळं एकदम इझी तोडायला, म्हणजे असं पटापट पटापट तोडून होती मिरच्या. क्वालिटी खतरनाक.